SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण आहोत ओतूरमधील PHC म्हणजेच प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये. या ठिकाणी तांबेमळा या येथे महिलेवर वाघाने हल्ला केला, त्याबद्दल आपण विचारूया. आपलं नाव काय?
चेतन तांबे.
हा हल्ला कशा पद्धतीने झाला आहे?
गावाच्या दिशेने घराकडे येत होते.
कोण?
जे आता रुग्ण ज्योती राजेंद्र डामाले त्यांच्या मुलाच्या मोटरसायकल.
बरं, कसा झाला हल्ला?
वाघ पाठीमागं लागला आणि गाडीवरून खाली पाडलं, महिलेवर वार केले नक्की.
बरं, आणि आता PHCमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे?
ते आता नारायणगावला पाठवलं ना पेशंटला त्यांनी लसीकरणासाठी.
बरं, आपण काय सांगाल?
काय सांगायला म्हणजे आता हे 8-10 दिवस झाले वाघ पाठीमागं, 2-3-4 राऊंड झाले, पिंजरा लावा पिंजरा लावा.